नमस्कार, जोशीज मुदपाकखाना या माझ्या चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोकम सार. त्यासाठी लागणारे साहित्य: खोवलेले नारळ, कोकम, जिरं, हिरवी मिरचीचे काप, हिंग, कोथिंबीर, साखर, मीठ, तेल. पूर्वतयारी: कोकम किमान अर्धा तास तरी पाण्यात भिजत घालावे. सर्वप्रथम खोवलेले नारळ पाव वाटी पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. गाळणीच्या सहाय्याने मिक्सरमधील मिश्रण गाळून घेणे. आम्ही ह्याच पद्धतीने नारळाचे दूध काढतो. गाळून झाल्यास परत मिक्सरमध्ये पाणी घालून ह्याच पद्धतीने नारळाचे दूध काढणे. किंवा एका सुती कापडाच्या सहाय्याने मिक्सरमधील मिश्रण गाळून घेणे. नारळाच्या दुधात कोकमाचे पाणी घालणे. जिरं, हिरवी मिरचीचे काप, हिंग घालून खमंग फोडणी देणे. कोथिंबीर, साखर, मीठ घालून छान एकजीव करावे. तयार आहे आपले चविष्ट असे कोकमाचे सार. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.